नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आज दुपारचा आढावा थोडासा घेऊया. दुपारी बेळगाव, जालना आणि सांगली, कोल्हापूर परिसरात थोडंसं कोरडं वातावरण होतं. नंतर नंतर दिवस बुडताना म्हणजे आपल्या सहा सातच्या दरम्यान पावसाळे ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि इकडे चंद्रपूर, हैदराबाद या परिसरातसुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि काही ठिकाणी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता दुपारी वाटत होती आणि ती पुढे जाऊन बनलेली पण आहे. इकडे पूर्व भारतातसुद्धा ढगांची परिस्थिती चांगली आहे आणि इकडे पाकिस्तानाकडून एक पश्चिमी आवर्तन येत आहे, त्यामुळे उद्या कदाचित तापमानात भरपूर वाढ होणार आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्थानिक वातावरण बनण्याची उद्या पण शक्यता वाटत आहे. सोलापूर, नांदेड आणि अकोला, जळगाव ह्या परिसरात, चंद्रपूर ह्या परिसरात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता होती आणि तिथे नागपूर, वर्धा, कोंडली ह्या परिसरात स्थानिक वातावरण बनलेलं आहे आणि स्थानिक पाऊसही पडलेला आहे. पुढे जाऊन काही ठिकाणी एक चांगलाच पावसाचा ढग दिसत आहे. हे चंद्रपूर, पाटर्दी आणि इथं घौस रोड हे हा त्या साईडला म्हणजे स्थानिक वातावरण बनलेलं पण आहे आणि चांगला पाऊस पण पडलेला तिथं दिसून येत आहे. आणि चिमूर परिसरात सुद्धा, वाणी, वालनी या परिसरात सुद्धा चांगला पाऊस पडलेला दिसून येतो. पाऊस काय सर्वत्र नाही आहे, जागी जागी स्थानिक स्थानिक वातावरण म्हणून पाऊस पडलेला दिसून येतो. आता सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर बेळगाव, हैदराबाद, जालना, नागपूर, कोरबा हे जो मधला पट्टा आहे भुवनेश्वरपर्यंत कमी दाब क्षेत्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळे हा आज रात्रीतून पावसाची शक्यता फक्त ढाका, धनबाद म्हणजे तिकडे बांगलादेशाच्या साईडला, भुवनेश्वर साईडला, कोरबा ह्या साईडला बनत जाणार आहे. त्यामुळे इकडे उष्णता वाढणार आहे. रात्रभर आपल्या महाराष्ट्र, कर्नाटकामध्ये उष्णता वाढणार आहे. दक्षिण टोकाला सुद्धा पावसाची शक्यता बनत चाललेली आहे रात्रीतून. याचा परिणाम फक्त आज रात्रीतून उष्णता जाणवणार आहे असं दिसतं. पणजी, सोलापूर म्हणजे गोवा, हुबळी, सोलापूर ही रात्रीतून ढगाळ हवामान परिस्थिती कमी जास्त प्रमाणात राहणार आहे. रात्रीतला जर तापमानाचा विचार करायला गेला पहाटे पहाटेचा तर रात्रभर तर उकाडा असणारच आहे. पहाटे पहाटेचा विचार करायला गेला तर कोइंबतूर साईडला, बेंगलोर साईडला तेवीस सेंटीग्रेड तापमान असेल. तिकडे पाऊस पडला त्यामुळे तिकडे गारवा असेल.
आणि इकडे आपल्या महाराष्ट्राकडच्या साईडला पाहायला गेलं आणि इकडे हुबळी, बळ्ळारी, नंद्याल आणि सांगली परिसर पाहायला गेलं तर सव्वीस सत्तावीस सेंटीग्रेड तापमान रात्रीतून जाणवणार आहे. तिथून जास्तीत जास्त तापमान हे पाहायला गेलं तर सोलापूर, नांदेड, चंद्रपूर, सांगली ह्या परिसरात चांगलाच रात्रीतला पण उष्णता जाणवणार आहे. त्यामुळे रात्रभर उकाडाही जाणवणारच आहे. आता ही अशा वातावरणामुळं स्थानिक वातावरण बनण्याची आजची कशी परिस्थिती होती तशीच उद्या ही परिस्थिती निर्माण होणार आहे. उद्या पाहायला गेलं तर उद्या तापमान भयान वाढलेलं दिसणार आहे. एक्केचाळीस सेंटीग्रेड जळगाव आणि नांदेड, चंद्रपूर परिसर ह्यो जवळजवळ चाळीस एक्केचाळीस सेंटीग्रेड तापमान त्याच्याही पेक्षा जास्त होण्याची शक्यता वाटत आहे. आजच्यासारखे सांगली, आजच्यासारखे तापमान फक्त सांगली, सोलापूर, हैदराबाद म्हणजे चाळीस सेंटीग्रेड तापमान राहणार आहे. उद्याही उन्हाच उष्णता वाढणार आहे, उन्हाचा कडाकाही वाढणार आहे. दुपारनंतर हुबळीच्या पश्चिमेस हुबळीच्या पश्चिमेस शिरशी वगैरे तिथं पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. तिथे स्थानिक वातावरण निर्माण होणार आहे. द्रोणी स्थिती हवेची होणार आहे आणि तिथं पाऊस पडण्याची शक्यता बनणार आहे. मंगळूर, चिकमंगळुरू, कुंडापुरा, बे बेळूर, म्हैसूर ह्या परिसरातसुद्धा कमी जास्त प्रमाणात स्थानिक वातावरण बनून म्हणजे दक्षिण भागात, कर्नाटक धरून दक्षिण भागात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आणि पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा त्या भागातने वाटत आहे. कुन्नूर, मदनपल्ली ह्या परिसरातसुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती चांगली राहणार आहे. पुणे, सातारा, अकलूज, सोलापूर, सांगली या परिसरात थोडंसं कोरडं वातावरण निर्माण होईल, पण बऱ्यापैकी नंतर ढगणी पण निर्माण व्हायची शक्यता आहे. अमरावती, नागपूर, गोंदिया, वर्धा, कवर्धा, नैनपूर हे उत्तर भागातले आहेत. त्या भागातून सुद्धा बऱ्यापैकी पावसाची शक्यता तिथं बनत जाणार आहे. पूर्व भारतामध्ये पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. जास्तीत सांगायला गेलं तर कोल्हापूर, सांगली, निपाणी, बेळगाव ह्या परिसरात एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता बनत चाललेली आहे. उद्या परवा दिवशी किंवा उद्या उशिरा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. शिरोळ, सांगलीमध्ये कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्यातील सांगली हे शिरोळ, मालगाव परिसर या हे जे सांगली परिसरात आहे तिथे स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता हे स अठ्ठेचाळीस तासात बनत चाललेली आहे. सावंतवाडी, गोवा ह्या साईडलासुद्धा इथं जरी पाऊस दाखवला नसला तरीसुद्धा बनण्याची शक्यता जास्त दिसून येत आहे. धन्यवाद.